वाढदिवस तरुण नेतृत्वाचा, तडफदार युवा स्फूर्तीचा, कृतिशील आणि धाडसी युवा नेत्याचा. माननीय श्री रॉबिन कांबळे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक रवींद्र माने युथ फोर्स, इचलकरंजी.
इचलकरंजी येथील वॉर्ड क्रमांक एकोणीस मधील मुरदुंडे मळा परिसरात भटक्या कुत्र्यांनी एका लहान मुलांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. अशा घटना वारंवार घडत असून भागातील त्रस्त नागरिकांनी उपायुक्त स्मृती पाटील यांची भेट घेत येत्या पंधरा दिवसात भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास महापालिकेतच भटकी कुत्री आणून सोडण्यात येतील असा इशारा दिला. मुरदुंडे मळ्यातील भटक्या कुत्र्यांकडून लहान मुलांवर सातत्याने हल्ल्याचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे मुलांना घराबाहेर एकटे सोडणे मुश्किलीचे बनले आहे. अशातच सोमवारी दीड वर्षाच्या मुलावर अचानकपणे सात ते आठ कुत्र्यांनी हल्ला केला. मुलाचा आरडाओरडा ऐकून नातेवाईक बाहेर आल्याने कुत्र्यांनी पलायन केले. या घटनेमुळे नागरिकातून भीती व्यक्त होत आहे. या संदर्भात महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांची भेट घेत कैफियत मांडली. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी प्रशासनाकडून भटक्या कुत्र्यांची नसबंदी करण्याची मोहीम सुरू असल्याचे सांगितले. पण प्रशासनाकडून अशा घटनांकडे गांभीर्याने पाहत नसल्याचा आरोप करत नागरिकांच्या जीवाशी खेळत असेल तर प्रशासनावर मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल करू नये असा संतप्त सवाल उपस्थित केला. येत्या पंधरा दिवसात कुत्र्यांच्या बंदोबस्तांसाठी ठोस उपाययोजना न केल्यास भटकी कुत्रीच महापालिकेत आणून सोडू असा इशारा दिला. यावेळी राजू बोंद्रे, अमित बियानी, सतीश मुळीक, सत शीतल मगदूम, इम्रान मकानदार, गोविंद आढाव, नितेश पवार यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते.